नमस्कार, मी राहुल कोळे आणि मी आलेलो आहे अ, जे की तुळजापूर शहरामध्ये अ, जे काय बसस्थानक होईल या बसस्थानक परिसरामध्ये आणि आपण पाहतो की इतकं अ, सुशोभीकरण बसस्थानक बनवलेलं आहे, परंतु बसस्थानकाला उद्घाटनापूर्वीच काही गोष्टी घडल्याच्या दिसून येत आहेत. तर माझ्या मागं अ, हे बसस्थानक आहे. बसस्थानकावरती ताडपत्री टाकलेली आहे. आपण पाहू शकतो की ताडपत्री कशा पद्धतीची आहे. हे पूर्णतः ताडपत्री बसस्थानक परिसरात टाकलेली आहे आणि एकंदरीत ही ताडपत्री जरी पाहिली पाणी आत येऊ नये वगैरे म्हणून, तर या ठिकाणी आपण पहा, या ठिकाणी लहान लहान आत्ताशी होल पडलेले ताडपत्रीला दिसून येत आहेत. म्हणजेच हे उद्घाटनापूर्वीच हे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. संबंधित हे काम कशा पद्धतीचं झालेलं आहे यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तसंच आपण या बसस्थानकातील अ, जी काही सुविधा बस बघितलेली आहे, आपण पाहतो ह्या फरशी फरशी ही निकृष्ट दर्जाची बसवलेली आहे. एकंदरीत ह्या फरशीवर जरी थांबलं तर पूर्णतः फरशी हे हालत असल्याचे दिसून येत आहे. आपण पाहतात हे फरशी, ह्या फरशीवर पूर्णतः थांबलं ह्या तर पू हां ह्या फरशीवर पूर्णतः हालत आहे. त्याच पद्धतीनं हे तुळजापूरचं बसस्थानक, सुशोभीकरण बसस्थानक, लाखो रुपयाचा निधी या बसस्थानकासाठी खर्च केलेला आहे. परंतु ह्या बसस्थानकाची सध्याची जर परिस्थिती पाहिली तर उद्घाटनापूर्वीच कशा पद्धतीची परिस्थिती आहे हे सध्या आपण पाहत आहात. पुन्हा एकदा मी दाखवत आहे की कशा पद्धतीचे कशा पद्धतीचे हे होल आहे ते किंवा काय आहे हे सध्या तुळजापूर बसस्थानकाचे आहे. लाखो रुपये खर्च करून सदर बसस्थानक बनवण्यात आलेलं आहे आणि याबाबत अ, संबंधित इंजिनियर यांच्याशी आम्ही संपर्क साधला असता संबंधित इंजिनियर म्हणते ज्वलनशील पदार्थ त्याच्यावर पडल्यामुळं ते जळलेले असल्याचं असं सांगत आहे ते. परंतु वास्तव्य पाहता जर तुळजापूर बसस्थानकावर जी काही ताडपत्री टाकलेली आहे हे दर्जेदार आहे का निकृष्ट आहे हा सध्या प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण तीर्थक्षेत्र तुळजापूरमध्ये लाखो भाविक महाराष्ट्राची कुलस्वामिनी असल्यामुळं येत असतात आणि उद्घाटनापूर्वीच जर ह्या बसस्थानकाची अशी अवस्था असेल तर उद्घाटन झाल्यानंतर या बसस्थानकाची कशी अवस्था असणार आहे हे सांगणं मात्र कठीण राहणार आहे. तर या अ, दर्जेदार आहे का निकृष्ट दर्जेचं आहे हे येणारं कालावधीतच ठरणार आहे. परंतु आपण ह्या बसस्थानकाची परिस्थिती जर आज पाहिली उद्घाटनापूर्वीची तर निंदनीय आहे. म मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कोळी, तुळजापूर.